बजरंग बाप्पा माझ्यासोबत आहेत. बाप्पा, बीडच्या सीमेवर मांदगाव या ठिकाणी राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे. चिंताजनक त्यांची तब्येत असल्याचं देखील सांगण्यात येते. काय प्रतिक्रिया?
रात्री उशिरा राम खाडे हे आमचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख आहे, त्यांच्यावर जे हल्ला झाला हा भ्याड हल्ला आहे. हे कृत्य करणारा जी कोणी व्यक्ती असेल या व्यक्तीला शोधण्याचं काम पोलीस यंत्रणा करेल आणि मुख्यमंत्री या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांना मी जाऊन भेटेल, त्यांना पण मी आज आत्ता लगेच पत्र पाठवणार आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी कुणी हे केलं आहे या गोष्टीचा निषेध तर करतो, पण त्यांना सर्वांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. आज आम्ही परळीवर बोलत होतो, आता आष्टीत बी झालं, मग आता कुणाकुणावर काय बोलावं, हे जी म्हणजे किती दहशत आहे, कोण करतं आहे, याच्यामागं कोण आहे, याचा तपास पोलीस लवकरच करतील. कारण SPना पण मी बोललेलो, SPना पण सकाळी बाई एवढी नॉलेज नव्हतं आणि मला पण नव्हतं. मला जसं सकाळी येताना रस्त्यात कळलं तेव्हापासून मी आज परळीकडे आल्यामुळं मी पण भेटायला पण जाणार आहे. ते नगरला ॲडमिट आहेत प्रायव्हेट, माझा कॉन्टॅक्ट झाला नाही आणखी, अनकॉन्शियसमध्ये आहेत. त्यांची लवकर प्रकृती चांगली हो आणि या सर्व जी कोणी हल्लेखोर त्या हल्लेखोरावर कारवाई करायसाठी आम्ही प्रयत्न करू.
बाप्पा, जोपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडते तोपर्यंत मी परळीमध्येच राहणार असा प्रश्न भैयाजी धर्माधिकारी यांना उपस्थित केला असता मात्र त्यावरून ते म्हणतायत की माझ्या घरचा डब्बा जे आहे ते मी बजरंग बाप्पांना जसा पाहिजे तसा मी देईन. त्यांच्या प्रती
जसा पाहिजे तसा त्यांनी RSSला दिला आहे तिथंच द्या म्हणा, आम्हाला जसं पाहिजे तसा डबा द्यायला. ही माझी सगळी इथं माझ्या भगिनी, माझी बहीण आहे, आताच भेटून आलो. हां, त्यांचा डबा मला कशाला पाहिजे? का मी उपाशी राहायला लागलो काय? असं थोडंच आहे. मी लोकसभेचा प्रतिनिधी आहे, माझ्या मतदारसंघातलं हे गाव आहे आणि इथं दहशत माजवली जाते. तुमच्या ज्यांना नेता मानतात ते नेता जे आहे तो नेता इथं दहशत करतो, याच्यासाठी मी इथं थांबणार आहे असं म्हणतो. मी काय दहशत करायसाठी नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय म्हणतात त्याच्यावर मी बोलावं असं नाही आहे. मला डबा द्यायला माझ्या भगिनी भरपूर आहेत.
बाप्पा, खरं तर ही ग्राउंड लेवलची निवडणूक आहे, जाळ्यामुळं पक्षाची घट्ट करण्याची, काय वाटतंय, कशा पद्धतीमध्ये निवडणूक आहे, विजयाचा विश्वास?
आपल्या या परळीमध्ये चला चला घेऊन परळीमध्ये ही जी सर्व लोकांची जे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे हे बघून तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा, आम्हाला वाटण्यापेक्षा, कारण ही लोकांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्याला बळ देणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमचा पक्ष कार्यकर्त्यांसाठी उभा राहणार आहे. सर्वसाधारण गोरगरीब घरातलेही मुलं किंवा आमच्या भगिनी उभा राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे यांना ताकद दिली पाहिजे आणि यांच्यासाठी आम्ही उभारलं पाहिजे, म्हणून मी इथं उभा आहे.
तुम्ही देखील मतदारांशी संवाद साधतायत, मात्र माध्यमांशी माजी मंत्री धनंजय मुंडे ते संवाद साधत नाहीत.
नाही, आता ते का साधत नाही त्याच्यावर मी कसं बोलू यार? मला तुम्ही प्रश्न विचारला, आता तुम्ही माध्यम आहे, तुम्ही जर उत्तर नाही दिलं तर तुम्ही मला फार धुताल ना. आता तुम्ही बघा, तुम्ही कुणाला विचारित नाही तर तुम्हाला कोण उत्तर देत नाही. मी तर कुठेही अवेलेबल आहे, मी पळून जात नाही, मी जे आहे ते बोलतो.
ओके, धन्यवाद. हे होते बजरंग बाप्पा सोनवणे आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्या ज्या ठिकाणी ही प्रचार रॅली सुरू आहे, या रॅलीला मोठा प्रतिसाद जो आहे तो शरदचंद्रजी पवार पक्षाचा या ठिकाणी मिळत असल्याचं देखील पाहायला मिळते. राजेभाऊ फड असतील, खासदार बजरंग सोनवणे आणि उमेदवारांची या ठिकाणी संख्या देखील या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत सचिन मुंडे, सूर्य मीडिया, बीड, परळी.